आणि त्या वरी गोत्री अंतरवणी सराटीच्या दर्शीमध्ये तबा वापरले आहे आम्ही त्यांचा बसलो त्या दोन्ही गावामधल्या अंतर साहेब तीनशे अडुसष्ट किलोमीटर आहे आणि जिवा साहेबांना माणूसच निवडायचा होता तर या महाराष्ट्रात त्या बारा जनतेपैकी मीच कसा काय सापडलो या प्रश्नाचं उत्तर सुद्धा ते दे देऊ शकत नाही बाबांनो या महाराष्ट्रामधल्या ओबीसीचं विजयएमपी चीच आरक्षण आज चॅलेंज झालंय मुस्लिम समाजातल्या ओबीसीच आरक्षण जवळ जवळ गेलेलं आहे गेल्या वर्षापासून या पंचायत राज म्हणजे सरपंच पदापासून ते महापौर पदापर्यंत सभापती पदापर्यंत या महाराष्ट्रामध्ये छप्पन्न हजार जागा राबवल्या गेल्या आणि या लोकलवाणीच्या पंचायत राजच्या निवडणुका होत नाहीत भुजबळ साहेब गेल्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये त्या कोर्टामध्ये हे मुद्दा झालेला नाही सरकारनं विनंती केली पाहिजे के, की के आमच्या ओबीसीच्या आरक्षणा संदर्भात ही सुनावणी झाली पाहिजे आणि आमच्या लोकांना रिझर्वेशन मिळालं लो पाहिजे या विचारपीठावरती मला काही जबाबदारीने गोष्टी मांडायच्या या सांगली जिल्ह्यामधले पडावे साहेब आपण या सांगली जिल्ह्यामधल्या महानगरपालिकेच्या माजी महापौर संगीताताई बागवाल आमचे विष्णू माने या सांगली जिल्ह्यातल्या नेत्यांना निमंत्रण द्यायला गेले साहेब मी जबाबदारीने बोलतोय निमंत्रण द्यायला गेल्यानंतर विश्वजित चिरम नावाच्या माणसानं या मंडळींचा पान उतारा केला तिथं काय म्हणले ते वास्तव तुमच्या मानतोय

तुझ्या सगळे ओबीसी लोक इथं आले फक्त भाषा बोलताय आरक्षणाची भाषा बोलताय तुला आरक्षण घेऊन राष्ट्रपती का काय बोलावं लागेल विश्वजित कदम म्हणाले तुला राष्ट्रपती व्हायचंय का उद्भव साहेब ओबीसी आरक्षणाने पंचायत राज मध्ये तुम्हाला दिलंय विधानसभेत नाही दिलं लोकसभेमध्ये नाही दिलं आता मंडळाला

सगळ्या लोकांनी आम्हाला दिले पाहिजे संविधान सांगतो गाव घड्यामध्ये तिथल्या व्यवस्थेमध्ये गेल्या हजारो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यांच्या बाबतीत दुय्यम वागणूक केली गेली ज्यांना मानवतेची वागणूक करता येईल अशा लोकांना निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी प्रतिनिधी रिझर्वेशन दिलंय आणि ही माणसं काय म्हणतात भुसबळ साहेबांनी खूप खाल्लय सत्तर वर्ष खाल्लय अरे चला मंडळ आयोग कधी झाला एकोणीसशे चौऱ्याण्णव ला आणि हा काय म्हणतो सत्तर वर्ष आमचं तुम्ही खूप खाल्लंय याच्या ते सांगेन टक्के टक्के आई बाबा काम केलं वडेवार साहेबांनी भुजबळ साहेबांनी मला तिथं संधी दिली टक्के ओबीसी नाही साठ टक्के ओबीसी आहे साठ टक्के आकाशवाय सेन्सर आमची तयारी आहे

तर बारा करोड जनतेचा सोशल इकॉनॉमिकल सर्वे करावा लागतो करा आणि मग कोण माझा कोण शिक्षण प्रक्रियेच्या बाहेर आहे कुणाच कायद्याच्या सभागृहात प्रतिनिधित्व आहे याचा तुलनात्मक अभ्यास करावा लागतो आमच्या सुकले आयोगाने उजब्वत आहे आमच्या सुखरे आयोगाने फक्त दोन जातींचा सर्वे केला ओपन आणि मराठा दोघांचा सर्वे <laughs> केला तुम्ही अरे पाहिजे ना आणि तो सर्वे असा ठरा एका बाजूला प्रश्न पत्रिका दिली आणि दुसऱ्या बाजूला उत्तर पत्रिका दिली सोशल मीडियावर सांगितलं घर आहे का तर नाही म्हणून सांगा नाही म्हणून सांगा घरात मंत्री ऐका नाही म्हणून सांगा कॉलेजला गेलो मंत्री कॉलेजला अरे या जबाबदारीने आई आयोगावर काम केलं मी त्या आयोगाच्या अध्यक्षाने महापौक महास्पती या महाराष्ट्रात ते काम होत तुमच्या समोर एका बाजूला प्रश्न पत्रिका आणि दुसऱ्या बाजूला उत्तर पत्रिका दिली आणि दहा टक्क्याच्या आरक्षणाची शिफारस केली आमच्या पुष्कळ साहेबांच्या सभागृहात एक दिवसाच्या अधिवेशनात बोलू दिलं नाही जिल्ह्या लोकांनी मी जबाबदारी बोलते साहेब ज्या माझ्या तोंडाने ह्या गोष्टी कळल्या पाहिजे आणि मग ती जी माहिती गोळा केली ती खरी का खोटी ही क्रॉस केली पाहिजे त्यासाठी ना आयोगाकडे कुठली यंत्रणा होती ना राज्य सरकारकडे कुठली यंत्रणा होती

नाई साई कोळी केली हक्कर धनगर सनगर वजेरी लोणारी परी पुरव गर्सी नाबी मोहा कुमार तुफानी जाती मध्ये जन्मले एकले एकले गामचे वडा आमच्या मुस्लिम समाजामध्ये चप्परबंद बाद बाद दासा येरी तांबुरी साहेब ती लोक तर नागा खाली असतील तर या महाराष्ट्रामध्ये पुढावले पण या प्रश्नाचं उत्तर या महाराष्ट्राच्या सगळ्या नेत्यांनी दिलं पाहिजे मागास शोधायचं ना तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये सत्य आणि वास्तवापासून दूर करणारी या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दे सगळे आमदार आहेत या महाराष्ट्रामध्ये सगळे खासदार आहेत या सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे मनामध्ये ठाम विश्वास ठेवायचा मनामध्ये ठाम विश्वास ठेवायचा

आमच्या हक्काविषयी अधिकाराविषयी तुम्ही कायद्याच्या सभागृहामध्ये किती बोला आमच्या ओबीसीचं आरक्षण चॅलेंज होत असताना मंत्रिमंडळामध्ये आज साहेबांना टार्गेट केलं जात असताना तुम्ही काहीच बोलत नाही आम्हाला इग्नोर केलं आमच्या ओबीसीने ओबीसीच्या मनाचा अधिकार काढून घेतला अरे आमच्या तरी आता कोणताही महाबोध झाल्या होत्या कुठेतरी आमच्या विष्णू माने दर्शवत होत नाही अपार हे जर आरक्षण केलं तर तुमची माणसं राज्य दिसणार नाही कायद्याचा सभा राहत दिसणार नाही निर्णय प्रक्रियेमध्ये दिसणार नाही तुम्ही जाती जातीमध्ये बसा का राजसत्ताने राजपाठ मागून मिळत नसतो का त्यांचं राजसत्ता राजपाठ मागून मिळत नसतो तर तो नेहमी शिसकाव घ्यायची तयारी चर्मची असली पाहिजे

त्या मुख्यमंत्र्यांच्या सल्लागारांना पाठवा ऍटॉर्नी जनरल पाठवा सचिवांना पाठवा या माझ्या पुणे शंभू आंबेडकरांच्या समतेच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये साठ टक्के ओबीसी किती टक्के बजेट मिळायला पाहिजे तुम्ही हात वर करून सांगा साठ टक्के लोकांना किती टक्के बजेट मिळालं पाहिजे ऐकायला आलं नाही आता मी पुढचं बोलू का साठ टक्के लोकांना पन्नास टक्के

बाराशे कोटी आमचं ते बोलते पाहिजे सव्वाशे कोटी साहेब निवडणुकीच्या अगोदर एक दिवस प्रवेश केला तिकीट घेतलं निवडून आलं बोलावं लागेल साहेब काय करणार आम्ही पुरे ठोरे जनतेच्या माणसाचा आमचा आम्ही मध्ये दोन पाच मीटर मी मिळून करेल या देशामध्ये आर्थिक तरतुदी अनेक झाल्या आर्थिक विकासाच्या घोषणा अनेक झाल्या लाखो करोडांची उद्यानं झाली समृद्धी महामार्ग झाला पाहिजे ना कोस्टल रोड झाला पाहिजे मुंबई मध्ये उड्डाण पूल झाला पाहिजे ना पुण्यामध्ये मेट्रो झाली पाहिजे ना पण त्याच मेट्रोच्या उड्डाण खाली माझ्या विजयातली अ ब प्रवर्गातली माणसं

आम्ही चाळीस शेकडावर दहा एकरावर आलो आमच्या पत्ता गरिबी आल्या नाही अरे ज्या माणसांच्या नावावरती या प्रदेशाहून अमेरिकेच्या महाराष्ट्रामध्ये एक गुंड्याची जमीन नाही त्याला घर नाही माझ्या फासे आज आधी माझ्या या समाज व्यवस्थेमध्ये राजाला घर नाही आले त्याची लग्न शिकणार कधी कुठल्या सामाजिक न्यायाचं धोरण बोलताय मुख्यमंत्री साहेब

आमच्या ऑफिसने आरक्षण मिळालं म्हणून आम्ही कुठले कारखाने आम्ही कुठले तुमच्या खासदार का आमदार का ताब्यात नाही घेत त्या बघा अरे त्या आमच्या बीड जिल्ह्यामध्ये पंके जाता येऊ द्या राहिल्या आता लागे काय म्हणतो माझा आणि वैद्याचं भांडण नाही आमचं आणि धनगराचं भांडण नाही फक्त एवढ्या वाजाचं माझं भांडण आहे आणि ओबीसी भाऊ भाऊ आहेत

हा माणूस म्हणता दलित आता आमच्या बाजून आहे काय म्हणा दलित आमच्या दलित बांधवांना आमची कळकळीची विनंती आहे तुम्ही आंबेडकरांच्या विचाराचे पायिक आहात तुम्ही आरक्षणाचे मुहूर्त त्याच संरक्षण केलंय कालच्या लोकसभेला तुम्ही काय करायचं केलं तुम्हाला सांगेल महाराष्ट्रातले छप्पन्न मोर्चे निघाले मोर्चे निघाल्या त्या छप्पन मोर्चा मागणी होती कायदा रद्द झाला पाहिजे होती काय नव्हती तुम्ही हातभार कायदा आपला म्हणजे ज्या लोकांच्या बाबतीमध्ये सोशल डिस्क्रिमिनेशन झालं त्यांना मागावा माणूस म्हणून दिलेला आहे कधीही विरोध केला नाही हा दुसरा प्रश्न आणि आता मी परिषद आम्ही सांगलीत उभा एकच मुद्दा मानतो आणि थांबवतो मी सांगली परिषद उभा आणि माझा मुस्लिम बांधव इतर

अरे त्यांच्या अंगामध्ये आमची देवी येते अरे आपल्या माता त्याच्या हातामध्ये हात देतात आपल्याला त्या बांगड्या घालतात आपल्या माता भगिनी बागड्या घालतात का नाही त्या कासारखे तुमच्या माता भगिनीकडे वापरी नजर करून बघितले का या प्रश्नाचा उत्तर तुम्हाला द्यावं लागेल ओबीसी काहीतरी ओबीसीची काही तुम्ही वेगळी ना शिंदे यांनी वेगळी बोलत आहे ना एस सी शेड्यूल कास्ट एस विजयंती चरांगे आणि मुख्यमंत्री महोदय आणि शरद चंद्रशे पवार साहेब आणि सर्व पक्षांचे नेते तुम्ही विजयंती मध्ये बसता हो का तुम्ही विजयंती या बसता तुम्ही ओबीसी मध्ये बसता का तुम्ही आमच्या कोणत्या मध्ये बसता सामाजिक प्रतिनिधित्वाचा हा कायदा आहे रिझर्वेशन आहे तुम्हाला सांगितलं कोणी त्यामुळं सहा सात महिन्यापासून माई मुलींना शिकवायला जायची त्या पुणे पुण्यामधून अण्णा त्या सावित्री माईच्या पिशवीमध्ये दुसरी एक साडी असायची त्या सावित्रीमाईला चालल्या ते शेतमुळे शिकले जायचे ती साडी घाण व्हायची आणि त्या सावित्री माईंच्या शाळेत गेल्या की साई बदलायच्या आणि मग त्या मुलींना शिकवायच्या विपर साहेब आज पहा असे फलतो लोकांच्या शिव्यांना दिव्यांना घाबरायचं नाही अरे सावित्री माईंना सोडलं लोकांनी आपण इतर माणसं आहोत अण्णा ही लढाई तुम्हाला मला लढावी आणि आपला तुम्हाला मला लढाई लढाई लागेल सगळी मान्यवर बदल तुम्हाला आम्हाला पुढे जावं लागेल आणि ओबीसी सारा एक म्हणून पुढे जावं लागेल खूप काही गोष्टी बोलता येण्यासारख्या लक्ष्मण हाके जर भुजबळ साहेबांचा समर्थक असेल तर झरंगे पाटील आपण कुणाचे समर्थक आहात मी नाही बोलत या महाराष्ट्रातली जनता साहेब हे माणूस म्हणलं आम्ही आणि धनगर भाऊ काय म्हणलं आम्ही आणि धनगर भाऊ परभणीत केलं आणि रात्र दिवस सभा घेतल्या आणि महादेव जानकरला बराभूत काय म्हणलं माहितीये का आम्ही आणि अजिबं भाऊ आणि त्या ताईंचा आमच्या पराभव काय होता आणि त्याची लाईन काय म्हणजे माहितीये का महाविकास आघाडी बोलावं लागेल बोलावं लागेल महाविकास आघाडीची माणसं द्यायची आता पुढचं ऐका का छत्रपती संभाजी म्हणजे औरंगाबाद आमच्या चंद्रकांतचा फेक खायरे ना फे का पाडलं त्याचं उत्तरच मिळालं नाही ना महाराज सांगायचे उमेदवार होते म्हणजे या चरांगेची लढाई शोषितांची ना नाही या चरांगेची लढाई गेलोमताची नाही या चरंगेची लढाई वर्षस्वभागाची आहे परत एकदा जबाबदारीला सांगतो साहेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर बसतो हा म्हणून सदतीस मिनिटाच्या भाषणामध्ये चाळीस वेळा म्हणलं आम्ही चक्रीयो आमच्या तलवारी आम्ही शंड उकळी मराठे म्हणजे आमच्या ओबीशीच्या तरुणांच्या माता भगिनीच्या मनामध्ये भाषा निर्माण करताय आम्ही ओबीसी म्हणजे आम्ही अपराधी आहोत आम्ही धनगर आम्ही आम्ही सारी म्हटलं सगळ्यांची नावं घेतली म्हणजे आम्हाला बाबासाहेबांनी ओबीसी प्रवर्गामध्ये रिझर्वेशन दिलं म्हणजे आम्ही अपराधी या माणसाला थांबवावं लागेल त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना संविधानाची वाचायतोय कारण साहेबांनी राज्य माझ्या स्वर्गाने काम करायची संधी दिली आणि बाबासाहेबांच्या सुरू झाल्या पाहिजे माझं वडील तू वागाच्या गोष्ट चाललाय आता म्हणे तुझी गाडी पोटते आता तुझी गाडी काय त्या वडिपोत्री वडिपोत्रीचे आमचे तिथे निमंत्र घेत बळीरामदा टक्के अनुज चेप्टे आहेत आमचे सचिन डोईपुडे आहेत आमचे दिव गोरा आहेत आमचे माझ्या बरोबर उपोषण आहेत माणसाने सांगितलं असे आपल्याला आम्ही एसटीला मान दिला जा, पाहणारी माणसं उद्या आम्हाला आठ टाकलं तर आपण खोडून जातो आम्ही शोषित आम्ही बोलतो दोनच मिनिटात कम्प्लिट करतो काय मला कृती घातली परत एकदा सांगतो आणि परत कधीतरी बोलून टीव्ही वर बोलतोय काही पण आपली बाजू म्हणतात महाराष्ट्र साहेब त्या अंतर मध्ये गेलो वाघ आहे वाघ आहे वाघ आहे तिथं गेलो आमच्या बळीराम तात्याला आणि त्याच्या मित्रांना बरोबर घेतलो तिथं गेलो आता म्हणतो माझी गाडी फोडतोय आता मला खातोय आता लक्ष्मण हाते गाडी नाही रमेश भाऊ आता काय हत्यासारखं का करू नये त्या बार्शी मध्ये कुर्डुवाडीची पोलिसाची गाडी बार्शीची पोलीस पोलिसाची गाडी सांगण्याची पोलिसाची गाडी आणा तुम्हाला माहितीये चार घटनाक्रम भुजबळ साहेब मला आठ वाजता ताब्यात घेतलं पाठे साडेचार वाजता मग त्या वडीगोदरी गावामध्ये गेलो आपण तालुक्यामध्ये वाघाची एवढी भीती मला वाटत होती धाको धाकधोक धाकधो गेलो तरी पण गेलो उपोषणाला उप सुरुवात केली एका मंदिरामध्ये बसलो पत्र्याच्या शेअर मध्ये बसलो सुरू केलं उपोषण कसला वाद आणि कसलं काय कसला <laughs> वाघ आणि कसलो काय अरे माझा निघाला

हा महाराष्ट्र आपला पगडा जातींचा आहे हा महाराष्ट्र पुढे शहू आंबेडकरांचा आहे का छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये मला जीवा महारे शिवा मासे छत्रपती शिवराय मागे अरे आम्ही छत्रपती शिवरायांचं राज्य निर्माण करायला आमच्या जीवाची कुर्बानी मनायची नंतर आम्ही जीवाची कुर्बानी करत होतो साहेब ते मंडळी औषधी भाषण आपण सुखेचे कुठं चालायला मिळाले होते आम्ही आता पगड जातीच्या महामानसाने हा भार आपण निर्माण केला छत्रपती शिवरायांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलो हा भार अकरा अकरा पगड जातींचा आहे विष्णू भाऊ खरमणे साहेब मॅडम भागवान साहेब अरे तिथे तुम्ही तिला मागायचे नाही तुम्ही आम्ही फक्त महापौर दिला सभा खा सभा तयारी महाराष्ट्रामध्ये सगळे पक्ष ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न ला ओबीसीच्या आरक्षणाला धक्का कसतोय आम्ही चोपन लाच दाखल आमचे मुख्यमंत्री म्हणतायत आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू देत नाही पुन्हा म्हणतोय सगळे सोयरे ससाने साहेब सगळे सोय म्हणजे काय सगळा म्हणजे दुधाच्या धक्काचं म्हणजे जागणार तो ओबीसीचं आरक्षण जात नाही आमचं एस सी आरक्षण जात आहे खूप काही बोलता ना सर काय माझं भुजबळ साहेब होणार आहे पण या महाराष्ट्रामध्ये कधी काही म्हणत गेलं होतं आपल्या साक्षीनं सांगतो संयुक्त महाराष्ट्राचा कलश झाला गोप्रिय माखलकर नावाच्या पत्रकारानं साहित्यिकानं स्वर्गीय नेते ईश्वरराव चव्हाण यांना प्रश्न विचारला